विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा या संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेबांनी आपल्या संस्थेमध्ये इयत्ता 12वी नंतर BCA, B design, D pharmacy व बी फार्मसी या नवीन कोर्सेसला मान्यता मिळालेली आहे. तरी इयत्ता 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांनी सदरील कोर्सेसला प्रवेश घ्यावा असं आवाहन केले आहे. हिंगोली जिल्ह्यातील बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क साधा हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर. संपर्क 9049697829. Dhumakul Maharashtra news network.
अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी भास्कर बेंगाळ, अध्यक्ष या नात्याने बोलतो की या संस्थेमध्ये येणाऱ्या जूनपासून मुलामुलीसाठी डी फार्मसी व बी फार्मसी, त्यानंतर BCA व बी डिझाईन यांच्या नवीन मान्यता शासनाने दिलेल्या आहेत. तरी या मान्यतेसाठी या जिल्ह्यातील मुलं असतील, मुली असतील, जे 12वी सायन्स, 12वी आर्ट, कॉमर्स पास झालेले असतील, यांनी या डिप्लोम्यांना प्रवेश घ्यावा असे मी संस्थेच्या वतीने विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.